Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
आई आणि मुलीच्या हळव्या नात्यावर भाष्य करणाऱ्या मायलेक चित्रपटाचे नवीन पोस्टर प्रेक्षकांच्या भेटीला आले असून या चित्रपटाच्या प्रदर्शनाची तारीखही जाहीर करण्यात आली आहे. येत्या एकोणीस एप्रिल रोजी मायलेकीची ही गोड कहाणी प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. ब्लूमिंग लोटस प्रोडक्शन सोनाली सरावगी प्रस्तुत या चित्रपटाच्या प्रियंका तन्वर दिग्दर्शिका आहेत. तर या चित्रपटात सोनाली खरे, सनाया आनंद, उमेश कामत, विजय आनंद, शुभांगी लाटकर, संजय मोने, महेश पटवर्धन, वंश अग्रवाल यांच्या प्रमुख भूमिका आहेत. या चित्रपटाच्या निमित्ताने रिअलमधील मायलेक रीलमध्ये एकत्र पाहायला मिळणार आहेत. कल्पिता खरे, विजय आनंद या चित्रपटाचे निर्माते असून नितीन प्रकाश वैद्य असोसिएट प्रोड्युसर आहेत. आई आणि मुलीचे नाते हे नेहमीच खास असते. कधी त्या मैत्रिणी असतात तर कधी त्यांच्यात रुसवे फुगवेही असतात. कधी मुलगी आई बनून आईला साथ देते तर कधी आई मुलीच्या मागे खंबीरपणे उभी राहते. त्या नात्यातील अशीच अनोखी गंमत या चित्रपटामध्ये पाहायला मिळणार आहे. पोस्टरमध्ये सोनाली खरे आणि सनाया आनंद यांच्या नात्यातील सुंदर केमिस्ट्री पाहायला मिळते. त्यामुळे आता यांचे नाते कसे असणार हे चित्रपट पाहिल्यावरच कळणार आहे. चित्रपटाबद्दल निर्माती सोनाली खरे म्हणतात, आई मुलीच्या सुंदर नात्याची कथा या चित्रपटात दाखवण्यात आली. यात प्रेमासोबत काही आंबट गोड क्षणही आहेत. प्रत्येक आई मुलीला हा चित्रपट जवळचा वाटेल. मुळात आम्ही खऱ्या मायलेकी असल्याने हे पडद्यावर खूप नैसर्गिकरित्या साकारता आले. दिग्दर्शिका प्रियंका तन्वर म्हणतात, हा विषय खूप संवेदनशील आहे. विशेषतः मुली जेव्हा वयात येतात त्यावेळी आई आणि मुलीचे नाते खूपच नाजूक वळणावर असते. यात एकतर मुलगी आणि आई मैत्रिणी तरी होतात किंवा मग त्यांच्यात नकळत दुरावा तरी निर्माण होतो. मग अशा वेळी दोघींनीही एकमेकींना समजून घेणे गरजेचं आहे. विषय जरी नाजूक असला तरी खूप हलक्या फुलक्या पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न केला आहे. हा एक कौटुंबिक चित्रपट आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.